नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की पारू आता किचनमध्ये काम करत असते. या अनुष्काने ठरवलेलंच असतं की पारूचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा. तिच्या गळ्यात जे आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि हे जे काही सत्य ती सगळ्यांपासून लपवते ते सगळ्यांसमोर आणायचं. अहिल्या देवींना तर हे सत्य सांगायचंच आणि एक दिवस सुद्धा आता पारूला घरात राहू द्यायचं नाही. त्यामुळे ते पारूचा हात धरते, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बाहेर काढते आणि तिला हात पकडून तिचा बाहेर घेऊन येत असते हॉलमध्ये आणि अहिल्याला ती बोलवत असते. अहिल्यादेवी वरून बघत असतात आणि अनुष्का म्हणत असते, अहिल्या माम, या पारूच्या गळ्यामध्ये ना मंगळसूत्र आहे. तिने खूप मोठी गोष्ट आपल्या सगळ्यांपासून लपवली आहे, आपल्या सगळ्यांची फसवणूक केलेली आहे. तिच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ना ते आदित्यच्या नावाचं आहे आणि ते मंगळसूत्र घालून ही किती दिवसांपासून मिरवते, पण आपल्या कोणालाही त्याची खबर तिने लागू दिलेली नाहीये. खरं तर हिच्यासाठी आदित्य हा नवराच आहे असं बोलून आता आदित्यला पारूसोबत तिने जोडलेलं असतं. इकडे अहिल्या देवींना खूप राग आलेला असतो, त्या खूप संतापलेल्या असतात आणि पारूवर त्या खूप ओरडलेल्या असतात आणि म्हणतात, पारू हे काय चाललंय तुझं? आणि पारूच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलेले असतात, ती रडायला लागलेली असते. खरं तर आता काय स्पष्टीकरण द्यायचं हे तिला खरंच कळत नसतं. तिचं हे एवढं प्रेमळ शुद्ध नातं सगळ्यांसमोर आल्यानंतर ती काय बोलणार हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.